नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आमची चिव चिव चिमणी घरी आली शाळेत ना. आणि काय चाललंय तुझं?
मला दे.
चहा प्यायचा आहे तिला. काळा चहा ते आजीसाठी केलेला आहे. तर आमच्या आत्यांना प्यायचा आहे कोरा चहा आणि मग नंतर करते आपल्याला.
कॉफी.
कॉफी नाही, ब्लॅक टी. ब्लॅक टी म्हणजेच कोरा चहा मराठी भाषेत.
जांभरे.
काय झालं रडायला?
काय आण तुमच्यातलं?
आत्यांसाठी काळा चहा केलेला आहे. आणि चिव बाईला आणि मला, बाईला प्यायचं दुधाचा चहा आहे ना बाई?
अयो हो.
बाई काय म्हणते मग?
काय नाही बाया, काय म्हणू, हात दुखतो या.
का?
इतकं नाही राहत ती हो.
खुरपत होत्या त्यांना म्हणलं या चहा प्यायला.
खुरप खुरप धरून धरूनच हात, आधीच हात दुखतोय. आणि ती दोनच वापा म्हणलं कुठं आता ती भिजवून काढायचं राहिलं नाही त्याच्यासाठी. भिजवावं लागलं.
आत्या चहा मांडलाय. तुम्ही म्हणसान काय सारखा चहा चहा. आमच्या घरात सगळी चहा प्रेमी आहेत. आमच्या सगळ्या म्हणजे सगळ्याच घरातल्या माणसांना सगळ्यांना चहा आवडतो. आता एखाद्याने जेवण केलं आणि 10-15 मिनिटांनी कोणी चहा केला तर कोणच नको म्हणणार नाही, सगळी म्हणणार ती
सगळे म्हणणार प्यायचंच.
आहे का नाही? आणि सगळे असं म्हणजे सगळ्यांना सवय लागली म्हणलं तर.
पण मला कुठं पिऊ वाटतंय आता, एवढ्या 2-3 दिवस झालं.
आत्यांनी सवय लावली आणि आमच्या आत्या तुम्हाला सकाळी म्हणलं होतं आजारी इथं.
कालच्यापासून आजारी बाई मी.
काल गेल्या होत्या दवाखान्यात, पण काय बरं वाटत नाही आहे का नाही?
हम्म.
आणि माकाड कुठं बसले?
तुमची
असू दे, आमच्या आत्यांना काय बरं वाटत नाही. गोळ्याही आहेत पण तरी सकाळ धरणं झोपलेल्या होत्या,
नाही, पित्त झाल्यावर नाही लवकर येत. पित्त झालं.
आताच उठून आल्या होत्या बाहेर.
आता ताप यायला लागला ना.
तुम्ही कालच 1-2 बाटल्या सलाईनच्या लावायला पाहिजे.
हम्म.
तुम्हाला दरवेळेसच तसं होतंय. आमच्या आत्या देवाला गेल्या की आत्यांचा आमच्या जुलाब, उलट्या, पोट दुखणं होतंय. काय होतंय काय माहिती, पण होतोय त्रास आमच्या आत्यांना.
गोळी आहे का खालच्या?
हाय, पित्ताची गोळी आहे माझ्याकडं.
दिले.
काय सोप्या खाली
आत्यांना गोळी देती. एकच मिनटं, ह्यांनी आणून ठेवलेल्या गोळ्या आहेत.
दार लावून घे. आली तर
गोळ्या शिल्लक असतात ह्यांच्या, कारण आमच्या ह्यांना 2 दिवसातून एक तरी गोळी खावावं लागते. त्यांच्या तब्येतीचं कारण मेन म्हणजे ते आहे, कारण त्यांना वेल्डिंग वगैरे लागली तर ते रात्री 2-2 म्हणलं तरी गोळ्या खात्यात.
कधीच दिलं का नाही तुला बाजूला? मग आणखी पाणी.
पाणी दे की बाळा आजीला.
दिकी.
बर, काय खाऊ वाटले?
काहीतरी खाऊ.
जेव, चपाती भाजी खायचं. काना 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 ती नाही होय.
ती नाही चटणी.
चटणी खायची आता मला.
नाही नाही, चहा चहा.
चहा आणि चपाती खाती का?
सुई एकच ठेवली जळली, या चांगल्या सुया सगळ्या हरवल्या त्या.
बर. आणि आमची अनुष्का शाळेत ना आली बर का. आणि आमच्या अनुष्का आली, कपडे बदलली, हात पाय धुतलं आणि मावशीच्या घरी सुईचा डबा हुडकाय गेली.
तुला एक ज्वारीची म्हणली.
असं चापटा वाटी का नाही रोज उठून त्या डब्याला काय चिवाडते काय ते जिद्या गोळा करते काय म्हणू.
अहो इतकी आमच्या अनुष्का ही ना सारखं काय नाही काय सुईत सारखं ओवत राहणार.
तिला एक बंडील दोरानं सुयाच आणतो तिला.
त्या दिवशी ब्रासलेट बनवले.
हो.
हा असलं ब्रासलेट बनवले हो का, लय नाद आहे तिला सारखं काय नाही. अहो चांगली चांगली कानातली माझी, अगं तो ते मणी आहेत ना मणी, झुमक्याचं कानातलं होतं माझं चांगलं,
हो, लय नाद आहे जिद्या गोळा करायचा.
अगो ते काळं भंगार पडलेलं.
सगळं खालचं मणी काढून घेतलेत त्याचं आणि तो ते हातातलं बनवले.
कधीच होतं ते माहिती का, मामाच्या लग्नातलं होतं.
अगं गावाचं का सांग काय घेणं होतं का पण?
आणि नुसतं का नाही काळ काळ झालं तर मग त्याचं काय करणार आहे?
अगं बाई ऑक्साईडचं कानातलं तसलंच असतं. लय येड आहे हिला.
अख्खं काळ पडलं ती.
कपडे कपडे असतात का नाही हे असे रंगबिरंगी, कुठं असे टेलरच्या जर घरी गेली ना ती बारक्या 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 चिट्ट्या सगळ्या घेऊन येते.
काय पण नको बोलू. बारकी नाही काही नाही.
<laughs> आणि बाई येते का ग? बर बर, तुझा
नाही नाही करायचं.
ती जिद्या गोळा केलेल्या मी फेकलेल्या आणाय पाहिजे होत्या.
व्हिडिओ काढून दाखवते मी. आता पण तू डबा घेऊन आली या, तू काय करते ती दाखवते मी.
ब्रेसलेटच करणार आहे मी असं.
हा बरं असू द्या, हाय तिला नाद आहे सारखा काय नाही काय बनवायचं.
ए ती चहा बाया मारायला लागलाय.
हा सुईचा डबा घेऊन आली या,
आणि ती एवढी ती एक सुईचा डबा
ए, तू हात पाय तोंड धुवायचं बघ आधी.
तर मी लय हाणीन तुला आता.
मावशीचा डबा. आणि ते आमच्या म्हात्र्याचा डबा आहे, म्हात्र्याकडं होता.
ते एकच सुई राहिली माहितीये का, दोन सुया नव्या होत्या कुठं हुडकून टाकली.
म्हात्र्याने म्हणजे म्हात्र्याचं सगळं सामान, त्या सुया दोर ते ब्लेड पान त्या डब्यात असायचं म्हात्र्याचं. तर या तुम्ही पण चारचा चहा प्यायला, 4 नाही 5 वाजून गेलेले इथं. तर या सगळ्यांनी चहा प्यायला मस्त मध्ये. आज भाजीचं काय अजून नियोजन नाही, टोमॅटोची चटणी वगैरे काहीतरी करावं म्हणते, किंवा
वरण भात करणार.
आज पेपर होता.
किंवा सांडग्याची भाजी करावं म्हणते. सांडग्याची भाजी पण मस्त होती,
तू आता जा घरी चपलीला स्वयंपाकाला.
करते सांडग्याची भाजी.
बोलून.
घेवड्याच्या शेंगा आहेत तर शेंगा नीट करून ठेवावं म्हणलं, आत्ताच्याला होतील किंवा उद्याच्याला पोरींला डब्याला होतील. हे हिरव्या मस्त शेंगा आहेत, किडक्या नाहीत, कारण हिरवी मिरची नको ही करू, हातात नको घेऊ. तिचं मधी मधी मधाच नसतं. नुसती कपडे चेंज केले, हातपाय धुतले नाही है ना. आणि आज जिपऱ्या गळ्यात सोडल्यात. काय शिकवलं आज?
मला लागलं बरं बरं
काय लागले, काय लागले ग?
गुडघ्याला लागले. लागले पडली.
मग तिकडं कुठं
मावशीच्या सायकल खेळायला.
लागले म्हणते की
आणि मग काय तर एवढं का लागले?
गेली. मस्त असा सूर्य आता मावळायला गेलाय आणि थोडंसं आभाळ पण आलेलं आहे. असं मस्त वातावरण झालेलं आहे छानपैकी.
खुदा.
<laughs> काय चाललंय हो ताईचं? ताईसाहेबचं काहीतरी चाललंय आमच्या.
मग अशी सांगितलंय की तुला.
चांगले का कोपऱ्यात घुसती आणि सारखी काय ना काय घरात. सुट्टी असल्यावर तर अनुष्का तुम्हाला घराच्या बाहेरच दिसायची नाही अजिबात सुद्धा.
ए काय पण काय.
<laughs> शनिवार रविवार शाळेत ना आल्यापासून जी ती घरात असते ना, सोमवारी सकाळचं शाळेत निघताना नाही तर बाय म्हणते आजी ज्ञानू अनुष्का कुठे गेली, अनुष्का कुठे गेली. आम्ही आपण म्हणायचं हाय घरात बसली, हाय घरात बसली. तर तिचं असं सारखं चाललेलं असतं काय नाही काय. असं ते शेंगा नीट करता करता आली मी. ती म्हणली मी कुठं काय करते. आणि ती एक ती गेली सायकल खेळायला. हो का, आली सायकल घेऊन. या, पाय दुखत होता तुमचा.
इथं लागले या. इथं.
आलीच ना माग. सायकलच खेळायचं बंद नसतं अजिबात तिचं. तर मी आले कढीपत्ता घ्यायला. कढीपत्ताची 3-4 रोप आलेत मस्त इथं. आपल्याला पाहिजे तेव्हा ताजा ताजा कढीपत्ता घेऊन जायचा. इकडं आले, इकडं पण आले. आणि गावरान आहे इथं नुसतं येऊन जरी थांबलं तरी वास येतोय कढीपत्त्याचा मस्त. 2 पानं घेतली. तुम्ही म्हणसान कढीपत्ता कशाला, तर टाकते आता. हाय झाड म्हणल्यानंतर प्रत्येक भाजीत कढीपत्ता टाकते मी.
मम्मी
आपलं पातळ कोरडी पण भाजी असू द्या तर टाकते. चल घरी, तू
हक हक हक, ए काढू नको, मी पडत.
अभ्यास केलेला नाही आज.
अगं आम्हाला कसं अभ्यास नाही पेपरामुळे.
बरं असू द्या. बायचं तिकडं कोंबड्या हे डालायचं काम चालू आहे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye.
Bye bye.